हलवू नको जास्त. हा बघा, इथे एक आपले भुशाला मली मासा लागलाय. हा बघा,
काढू.
काढ. आणि अथर्व आता काढतोय तो मासा. हा बघा मित्रांनो, हे बघा, हे बघा, इथे हे इथे तीन लागलेत. हा तिथे एक लागलाय, हा तिकडे एक लागलाय, हा इथे एक लागलाय मित्रांनो. हा बघा, पहिला मित्रांनो सर्व मासे काढून घेऊ, मग तुम्हाला दाखवतो किती मासे लागलेत ते. सगळं
हे बघा मित्रांनो, आज आपल्याला एवढे भुशाला आपल्याला मासे सापडले, भरपूर आज मासे सापडले, सर्व मली मासे आहेत. हे बघा
मित्रांनो, मी आहे Ravindra Madhavi आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आलो आहे आपण मासे पकडण्यासाठी. आज आपण दुसऱ्या स्पॉटवर आलो आहे, नवीन स्पॉट आहे. बघू इथे या स्पॉटवर आपल्याला किती मासे भेटतात. तर मी दोघेच आलो आहे, अथर्व आणि मी. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, झालं व्हिडिओ बनवला नाही आणि आज आलो आहे आम्ही मासे पकडण्यासाठी. आज जर इथे आपल्याला व्हिडिओ का अथर्व काढणार आहे. पिशवी घे, पिशवी घे, चल
चप्पल
दे इकडे माझ्याकडे पिशवी दे. तर येतो व्यवस्थित खाली बघत काका. पण इकडनं त्या समोरच्या दगडावर जाऊ आपण पहिल्यांदा. दगड अथर्व व्यवस्थित आहे. ते किती चिखल आहे का नाही. बघ त्याच्यात दिसतो मी व्यवस्थित.
हो,
हां
सगळं दिसतंय.
हां
मित्रांनो, आता आपण पहिल्यांदा तर भुसा टाकून घेऊ.
ऊन येते तर चांगला दिसत नाही.
मस्त आपलं दगड दगडांचा भाग आहे, दगडामध्ये आपल्याला भरपूर मले लागण्याचे चान्सेस आहेत. बघूयात आपल्याला दगडामध्ये किती मले सापडतात. पहिल्यांदा आपण टाकून घेऊ, नंतर तुम्हाला मी दाखवतो की आपल्याला किती मासे लागलेत आपल्या भुशाला.
इथून तर भुसा टाकताना दिसला नाही.
तर पहिल्यांदा मी भुसा टाकून घेतोय, नंतर तुम्हाला दाखवतो आपल्याला किती मासे लागलेत ते. मित्रांनो, थंडीचा दिवस असल्यामुळे खूप थंड असं पाणी आहे, भरपूर थंड पाणी आहे आणि थंड पाण्यामध्येच आपण भुसा टाकायला लावला आहे. आणि संध्याकाळचे जवळजवळ तीन वाजलेत आणि आपण दुपारनंतर जेवण करून आलो आहे भुसा टाकायला. आणि पाणी पण खूप थंड आहे, मासेसुद्धा भरपूर आहेत मित्रांनो याच्यामध्ये, मली मासेच जास्त आहेत. बघूयात आपल्याला किती लागतात, तर पण पाणी भरपूर थंड आहे.
मित्रांनो, फायनली आपला भुसा टाकून झालेला आहे आणि बघूया आपल्या भुसाला किती मासे लागल्यात. टाकून झाला आणि ब भरपूर ठिकाणी भरपूर म्हणजे म मले मासे लागलेत. मी तुम्हाला दाखवतो किती मले मासे लागलेत. तर तर आता पहिला आपण मासे काढून घेऊ. पहिला मासा सापडला आहे बघा, एक इथे एक लागला मित्रांनो मासा. तुम्हाला दाखवतो, पाणी हलवू नको जास्त. हा बघा, इथे एक आपले भुशाला मली मासा लागलाय. हा बघा,
काढू.
काढ. आणि अथर्व आता काढतोय तो मासा. तर तुम्हाला मी आणखी दाखवतो किती मासे लागलेत आपल्या भुशाला.
काढला.
काढा ना, ठेव पिशवीमध्ये. इकडे बघू, इकडनं इकडनं किती लागलेत मासे बघूया आपण. हा बघा मित्रांनो, इथे एक लागलाय,
येऊ का तिथं काढायला?
इकडे हा आहे. हा बघा मित्रांनो, इथे एक मली मासा लागलाय.
येऊ का लागलाय?
मली मासा आहे बघा.
काढू
हा बघा मित्रांनो, हा एक इथे लागलाय.
याच्या आतमधून.
हां हा डोका मारत जा त्याचा. हा एक इथे तो अथर्व काढतोय मासा. आणखी तुम्हाला दाखवतो इकडे लागलेत किती मासे. हे बघा मित्रांनो, इथं एके जागेवर दोन तीन मासे लागलेत. मी तुम्हाला हे वरती उचलून दाखवतोय. हे बघा मित्रांनो, हे बघा, हे बघा इथे हे इथे तीन लागलेत. हा तिथे एक लागलाय, हा तिकडे एक लागलाय, हा इथे एक लागलाय मित्रांनो. हा बघा, पहिला मित्रांनो सर्व मासे काढून घेऊ, मग तुम्हाला दाखवतो किती मासे लागलेत ते पहिल्याच फेरीला आपल्याला. बघ, हे बघा मित्रांनो, आपण एकदाच फक्त भुसा टाकलाय आणि फक्त ते जाऊन मासे काढतोय. एकच फेरीला बघा आपल्याला किती मले भेटलेत. सर्व मले त्याच्या फक्त एक दोन दांडक्या दंडावण्या भेटल्यात आपल्याला. हे बघा मित्रांनो,
एक दोन खरबे भेटलं.
एक दोन खरबे भेटले ना रे, तर सांगतो एक दोन खरबे भेटले.
हम्म.
बघू शकता मित्रांनो.
हे बघा, सर्व मडी मासे अजून पण जिवंत आहेत. ते बघा बाकीचे.
योगेश तलवारी, योगेश तलवारी, योगेश. डोकं तोडून टाकलास का काय?
हा, संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि भरपूर थंडी लागते म्हणून आम्ही आग पेटवले. हा बघा, अथर्व पूर्ण भिजला आहे आणि आता आग पेटून शेकायला लागला आहे. हे बघा, आपण शेकोटी पेटवले भरपूर आणि थंडीचे दिवस असल्यामुळे भरपूर थंडी लागते. आणि भुसा टाकला आहे पाण्यामध्ये, बघू त्याला किती मासे लागतात तर. आणि आता आपण थोडंसं शेकूया.
मित्रांनो, जे भुसं टाकले ना ते आपण डायरेक्ट काढून डायरेक्ट घरीच घेऊन जाऊया ना. घरी जाऊनच त्याचे मासे काढून दाखवतो तुम्हाला मी.
मित्रांनो, फायनली आपण घरी पोचलेलो आहे आणि आपण किती मासे आणलेत ते तुम्हाला आता मी दाखवतो. तुला तर दाखवतो ते तुम्हाला आपण किती मासे आणलेत.
गडे गेले. काढू का बाबा?
आपण फायनली घरी पोहोचलो आणि बघा भुसा पण वरती टांगून ठेवला आणि अथर्व आता त्याचे मासे काढणार आहे.
हम्म, काढ ना सगळं काढ, व्यवस्थित काढ. हा
मी दाखवतो तुम्हाला सर्व मासे काढताना.
निघला.
निघला.
मासा यातलं काय असेल?
<laughs> काढ सगळं. निघताय का नाही तुला मासा?
लिंकला डोकातलं तर वाईट कुठे नाही तर जिता आहे सर्वे.
मित्रांनो, हे बघा, हे खरबी आहे. काही लोक त्याला खर्ची सुद्धा बोलतात. बघा, अजूनपर्यंत जिवंत आहे. बघा, मी आता घरी घेऊन आलो तरी पण अजून ते जिवंत आहे मासा, तो बघू शकता तुम्ही.
हे बघा, सर्व मले मासे भेटलेत एकाच साईजचे. सर्व मले मले मासे तर आपल्याला सर्वात जास्त भेटलेत.
सगळं.
आणि मी आता तुम्हाला दाखवतो आपल्याला टोटल सगळे किती मासे मिळाले ते. हे बघा मित्रांनो, एवढे मासे आपल्याला मिळाले. त्याच्यामध्ये दोन तीन खर्चा आणि दंडावणे आहेत दोन तीन, नाही तर बाकी सर्व सर्व मली मासेच सापडले आहेत. बघू शकता मित्रांनो, किती आपल्याला मासे सापडले. आता आपण त्याची मस्त भाजी बनवूया आपण. हे बघा मित्रांनो, जे आपण मासे मले मासे जे पकडून आणलेले त्याची मस्त घरी येऊन भाजी बनवली आणि भाजीसोबत मस्त तांदळाच्या चपात्या बनवल्या. ते बघा, जबरदस्त भाजी झालेली आहे. आणि आता आपण जेवायला सुरुवात करूया. चला तर भेटू नंतर आपण.
मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल आपण मासे पकडून आणले आणले होते भरपूर भुसा टाकून ना, आणि त्या- त्याची भाजी सुद्धा बनवली आणि मस्त एकदम टेस्टी भाजी झालेली आणि आमचं जेवण करून सुद्धा झालं. मित्रांनो, तर आजचा व्हिडिओ आपण इथंच एंड करूया आणि भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि मित्रांनो, सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्की सबस्क्राईब करा आणि असाच सपोर्ट राहू द्या. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.